पूर्ण करीते मनोरथ. अशा प्रकारे आम्ही विश्रांतीला प्राप्त झालो. आणि विश्रांती ही गरज आहे. माणसाला मरण म्हणजे विश्रांती, आणि म्हणून ती विश्रांती तुम्हा आम्हाला या ठिकाणी ठेवलेली आहे. पण संत महंतांचं जे जीवन आहे ते केवळ तुम्हा आम्हाला विश्रांती देण्याकरताच आलंय. त्यांना अवताराला येण्याचं कारणच काय? आज आपल्या इथं जमदाग्नी ऋषीचा काळ कोणता आहे माहीत नाही आपल्याला, पण त्या काळामध्ये त्यांनी ज्यांना आशीर्वाद दिला त्यांचं जीवन धन्य झालं. पण ज्यांना शाप दिला तो शाप आजपर्यंत आपण पाहतोय. ती ऊर्जा, ती ताकद, ते वलय आज जसेच्या तशी या ठिकाणी आहे. ही साधूची किमया आहे. मग साधूची सेवा घडली तर जरूर करा, पण नाही घडली तर त्यांचे गुणदोष पाहू नका, कारण ते त्यांचं त्यांना लखलाप काय असेल ते आपल्याला त्यांना काही अधिकार नाही. पण एखाद्या महात्म्याच्या मुखातून एखादा जर शब्द गेला तो चांगला असला तर चांगलं होईल, आणि वाईट जर असलं, एक त्या ऋषींचं नाव मला माहीत नाही, पण ते स्नानाला गंगेमध्ये गेलेले आणि एका स्वर्गातला गंधर्व आहे, त्याला दर्शन करण्याची इच्छा झाली. मग सरळ येऊन दर्शन करावं ना, मग त्याला वाटलं नाही थोडी साधूची चेष्टाच करावी, चेष्टा सुद्धा चालत नाही साधू. मग तो पाण्यात बुडी मारली, पाण्यात बुडी येऊन साधूच्या पायाला नमस्कार केला. ते डचकले ना त्या ठिकाणी. डचकल्यानंतर तो पुढं उभा राहिला, पण साधूने साप शाप देऊन टाकला, अरे तुला नमस्कार करायचा होता तर समोर येऊन का नाही केला? आज माझी काय परिस्थिती झाली, तू जर असा आहेस ना तू मगर होशील. म्हणून शेवटी त्याला मगराच्या जन्माला जावं लागलं. आणि ते हत्तीचं आणि जे मगराचं आहे ना त्याला हेच कारण धरलं, गजेंद्र मोक्ष. असं माणसाकडून एखाद्या वेळेस काही घटना घडून जाते, पण त्याचं सुद्धा प्रायचित्त आपल्याला भोगावं लागतं. म्हणून साधूकडं खूप नम्रतेने, खूप नम्रते ते ज्ञान पैगा बरवे, जरी मथी आणि आणावे, संता ते भजावे सर्वस्वेसी, हरपले आपणा ते पावे, ते संता ते पाहता दिवसावे, म्हणून वानावे ऐकावे याची सदा. आपल्याला जर आपलं काही प्राप्त करून घ्यायचं असेल तर संतांची शरणागती करावी, त्यांनी आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपल्याला विश्रांतीला प्राप्त करणारे जर कोण असतील या जगामध्ये तर आपला परिवार आपल्याला विश्रांती देऊ शकत नाही, समाज आपल्याला विश्रांती देऊ शकत नाही, आपले आप्त नातेवाईक आपल्याला विश्रांती देऊ शकत नाही. आपल्याला खरं विश्रांती देणारे जर कोण असतील तर ते एक साधू आहे. आणि त्यांच्यामुळं मी विश्रांतीला प्राप्त झालो. नुसता प्राप्त झालो नाही तर अंतःकरणामध्ये तुम्ही केलेल्या कृपेचं प्रेम ओसंडून वाहू लागलं. आणि परमार्थाचं प्रेम, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही समाधान. कारण भक्तीमध्ये प्रेम असणं अत्यंत गरजेचं आहे. भाव, प्रेमाचा अर्थ भाव, भावाशिवाय काही होऊ शकत नाही. भाव बळे आकळे एरवी ना कळे. भावनेनं जर केलं तर विशेष त्या ठिकाणी प्राप्त होतं. शेवटी तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज एवढी विश्रांती प्राप्त झाली, पण विश्रांती प्राप्त झाल्याची खूण काय? अभंगाचं तिसरं.
डौरली कृपेच्या वळसे, डौरली काया कृपेच्या वळसे, डौरली काया डौरली काया डौरली काया कृपेच्या वळसे, डौरली काया कृपेच्या वळसे, डौरली काया डौरली काया मोहे अनारिसे उद्धरलो, मोहे अनारिसे उद्धरलो, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. मोहे अनारिसे उद्धरलो, मोहे अनारिसे उद्धरलो, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे. जय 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 जय
डौरली ही काया कृपेचे उरसे, नोहे अनारसे उद्धालुलो. संतांची कृपा झाल्यानंतर देहाची काया पालट त्या ठिकाणी होते. जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनातला प्रसंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय कीर्तन करीत असताना त्या काळातले लाईट म्हणजे टेंबे होते आणि तो टेंभा विझल्या गेला. कीर्तन चालू असताना टेंभा विझल्यानंतर तुकोबारायाच्या अंगाचा प्रकाश पडला आणि त्या प्रकाशावर कीर्तन त्या ठिकाणी झालं. आणि हे नंतर कोणाच्याही लक्षामध्ये आलं नाही, कारण सगळे ब्रह्मरूप काया होत असे कीर्तन, अगदी सगळे ब्रह्मरूप त्या ठिकाणी झाले होते, कोणाला काही लक्षात आलं नाही. आणि कीर्तन संपल्यानंतर ज्यावेळेस तुकोबाराय खाली बसले त्यावेळेस देहाचा प्रकाश थांबला गेला आणि नंतर कळलं की तो टेंभा विजलेला आहे. अशा प्रकारची प्रक्रिया माणसाच्या जीवनामध्ये होते. ज्ञानोबारायांच्या दर्शनाला एका राजाची मुलगी, वास्तविक ती मुलगीच होती, चरित्रातला भाग आहे तो, कारण ती मुलगी मुलगा म्हणून त्या राजाच्या घरी वाढली होती आणि तिचं लग्न ठरलं होतं. तिनं मनामध्ये विचार केला, मुलगा म्हणून जर माझं लग्न होत असेल तर उद्या समाजापुढे मी काय तोंड दाखवू, म्हणून ती आत्महत्या करण्याकरता निघाली होती. आणि जाताना माऊलीचं दिंडी आली, मग माऊलीच्या पायावर नतमस्तक झाली. माऊलीने तिच्या अंतकरणातला भाव ओळखला, पाय तिनं धरलेले. माऊली म्हणतायत, बेटा सोड, बेटा सोड. पण त्यावेळेस खालून मुलगी म्हणते, महाराज मी बेटा नाही, मी बेटी आहे. माऊली म्हणे, नाही तू बेटा आहे. ओ, कोणाचीच ताकद आहे, एका शब्दाने पूर्ण देहाचे पालट केला जातो. ही साधूची शक्ती. अशा
निमिष देह मात्रे देह पालटीला, निमिष देह मात्रे देह पालटीला. निमिष देह मात्रे देह पालटीला. निमिष देह मात्रे देह पालटीला. स्त्रीचा तो केला पुरुष उभा, स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्रीचा तो केला पुरुष उभा. स्त्रीचा तो केला पुरुष उभा. नोहे हा सामान्य महिमा संताचा, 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 नोहे हा सामान्य महिमा संताचा.
स्त्रीचा तो केला पुरुष उभा. एवढी शक्ती संतांच्या शब्दामध्ये आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये संतांचा स्पर्श झाला त्यांचं जीवन उद्धारून गेलं. तुकोबाराय म्हणतात, नोहे अनारशी उद्धारलो, नुसता कायापालट नाही झाली तर माझा उद्धार या ठिकाणी झाला. कारण तेच तुकोबाराय एका काळामध्ये म्हणत होतात, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. आणि तेच तुकोबाराय म्हणतात, नोहे अनारेशी उद्धारिलो. जीवनामध्ये संत प्राप्त झाले पण मला त्यांची काही सेवा घडली नाही, हे माझं मी पूर्व पुण्य समजतो. अभंगाचं शेवट.
तुका म्हणे मज न घडता सेवा, तुका म्हणे मज न घडता.